बघा ओ बघा, नाटक बघा. अहो बघा ओ बघा, नाटक बघा. अहो बघा ओ बघा, नाटक बघा. अहो काका बघा, नाटक बघा. अहो मामा बघा, नाटक बघा. अहो बघा ओ बघा, नाटक बघा. अहो बघा ओ बघा, नाटक बघा. अहो काका बघा, नाटक बघा. अहो बघा ओ बघा, नाटक बघा. अहो काका बघा, नाटक बघा. अहो मामी बघा, नाटक बघा. अहो बघा ओ बघा, नाटक बघा. अहो बघा ओ बघा, नाटक बघा. अहो काका बघा, नाटक बघा. अहो मामा बघा, नाटक बघा. बघा ओ बघा, नाटक बघा.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
वाटाण्याचा गोल राहणार जेवडू नको, टना टना रे जेवडू नको, टना टना. पाय घसरून पडल्यावर तुझं बोंबालशील खना खना, तुझं बोंबालशील खना खना.
अरे वाटाण्या, हे काय लावलंय गाणं?
काय आलं? मग काय?
अरे नाटक बघ की नाटक.
आईला नाटक खरंच, पण नाटक कशाविषयी?
अरे सापगाव, शिरसगाव, अंबई, धुमोडी या गावातले आपले शोधक आणि शोधिनींनी एक छानसं नाटक तयार केले आहे, जे इथे आपण बघणार आहोत.
यांचं काय? हो का? मग भारीच असेल. पण नाटक कशाविषयी?
इकडे तुला सांग.
सांग सांग.
बरं थांब, आपण सर्वांना सांगूया.
हो हो.
युगायुगाची युगायुगाची सांभाळीते सांभाळीते
गुलामी चाल, गुलामी चाल, चुलानी मुलं, चुलानी मुलं, दास्याचा तुरुंग फोडीते, श्री दास्याचा तुरुंग फोडीते, दास्याचा तुरुंग फोडीते, श्री दास्याचा तुरुंग फोडीते. गाणं तर चांगलं आहे, पण नाटकाचा विषय काय जेल फोडून येण्याचा आहे का?
अरे नाग्या, तुला कसं सांगू आता, हा विषय आहे मुलींच्या आयुष्याबद्दलचा. त्यांना कशा अडचणी येतात आणि कसं मागं राहावं लागतं याच बद्दलचं नाटक आहे.
बाबा बाबा, मुलींचं नाटक आहे, मग आमचं मुलांचं इथे काय काम? जातो मी.
अरे नागेश, विषय मुलींचा आहे, पण प्रश्न तर समाजाचा आहे ना. इथे प्रश्न तुझा माझा, इथे बसलेल्या प्रत्येकाचा आणि मानवी हक्काचा प्रश्न आहे.
करा की मग सुरू.
चला की करा सुरू.
आलास का रे?
हो आलो, खूप दमलोय, पाणी सांग जरा.
रुपे, अय रुपे.
काय ग आजी?
तुझ्या मामांना पाणी आण ना प्यायला.
अगं मी अभ्यास करते ना, तू अरुणला सांग ना.
काय करते अभ्यास? शिकून मोठी कलेक्टर होणार आहे.
हा देते मीच, थांब.
बाबा, बाबा, मला बोलायचं होतं जरा तुमच्याशी.
बाबा, मी तुमचीच वाट पाहत होतो. मला सहलीसाठी 1000 रुपये पाहिजे.
काय रे, दर महिन्याला काय तुला पैसे लागतात सारखे? अभ्यास न बिभ्यास करत नाही तू. बोल रुपे.
बाबा ऐका ना, शाळेत आमच्या जाधवबाईंनी मला पुढे शिकायला सांगितले. माझा स्कॉलरशिपमध्येही नंबर आला. पुढच्या 3 वर्षाचं शिक्षणही मोफत होणार, फक्त हॉस्टेलची तेवढी अर्धी फी भरायला लागेल. त्यासाठी मला तुमची परवानगी हवी.
माझ्याकडे आता पैसे नाहीयेत.
आई, समजा ना ग तू बाबांना.
अहो ऐकून घ्या की तिचं.
तुला काय समजतं त्यातलं?
अहो तिच्या बरोबरच्या सगळ्या मुली चालल्या, आपण नाही पाठवायचं? आणि फ्री झाले की तिला सर्व शिक्षण, हॉस्टेल, पैशांचे ऍडजस्ट करू काहीतरी.
तुला काय ऍडजस्ट करावं लागतं? सगळं मला ऍडजस्ट करावं लागतं. यांच्या शिक्षणाचा खर्च, यांच्या लग्नाचा खर्च सगळा मला ऍडजस्ट करावं लागतं. तुला काय समजतं?
बाबा, अरुणच्या खर्चासाठी तुम्ही पैसे देतात आणि मला मात्र ओझ्यासारखं वागवतात. त्याने शिक्षण घेणं योग्य आणि मी चुकीचं का?
मुलं घराचं नाव पुढे नेतात, मुलं आपल्या परिवाराचं भविष्य असतात म्हणून.
पण का बाबा, मुलं नाव पुढे नेतात आणि मुली?
रुपे, तुला अजून दुनियादारी माहित नाहीये. रीतभात, समाज, परंपरा या सर्वांचा विचार करावा लागतो.
आई,
आपण पोर जन्माला घातली, त्यांना मोठं केलं आणि या समाजाच्या धाकाने तिचे स्वप्न टेचून टाकायची वय. अजून किती काळ आपण या समाजाच्या धाकाने तिचे पंख बांधून ठेवायची? जाऊ दे तिला, शिकू द्या. आपण बी तिला महिन्याला 2 महिन्यांनी भेटायला जात जाऊ.
मी नेहमी पोरांच्या भल्याचाच विचार केलाय बघ. जे बेस्ट वाटलं तेच केलंय, पोरांना खुश ठेवलंय. पण बाहेरची दुनिया आधी सारखी राहिली नाही. सगळं हळूहळू बदलत चाललंय. सगळं हातातून निसटण्याच्या आधी पकडून ठेवलं पाहिजे.
कंट्रोल म्हणजे माया नाही बाबा. खरं तर मला पुढे जाऊ देण्यात माया आहे. बांधून ठेवण्यात कसलं आले प्रेम? बाबा, मी तुम्हाला शब्द देते, मी इतकी मेहनत करेल की तुमचं नाव खूप मोठं होईल.
बघितलं का नागेश, तुला या नाटकातून काय दिसून आलं ते?
हो ना, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगी म्हणजे परक्या घरचं धन.
हो ना रे, याच भेदभावामुळे तर ही अशी मानसिकता आपल्यात उतरली. कुटुंबात बघावं तर प्रत्येक व्यक्तींवरती ही भेदभावाची मानसिकता उतरली आहे.
याचमुळे तर स्त्रियांना समाजात मान नाही आणि स्थान नाही.
कारण समाजाला योग्य ते ज्ञान नाही. पण हे एकच कारण नाहीये, अशी खूप कारणे आहेत जे आपल्याला दिसती नाहीयेत. चला तर बघूया पुढे काय होतंय.
बाई, किती पसारा पडलाय.
निकिता, काय ग एवढ्या अंधारात एकटी बसून कसला एवढा विचार करतेस? सांग ना.
काय ग आई, तुम्ही मला माझ्या लग्नासाठी का बरं इतकं फोर्स करताय? मला नाही इतकं लवकर लग्न करायचं. आणि आताच परीक्षा संपली, अजून रिझल्ट पण नाही आला आणि मला पुढे जॉब करण्याची पण इच्छा आहे.
काय काय म्हटलीस पोरी?
जॉब करण्याची इच्छा आहे.
बंद करायचं सर्व आता, लय झालं.
अहो पण करू दे ना तिला 1-2 वर्ष जॉब.
काही गरज नाही.
पण बाबा.
सांगितलं ना.
बाबा अहो करीत तिला काम, एवढी शिकले पुढं काय करील? पुढे जाऊन लग्नच होणार ना. 1-2 वर्ष काम केलं तर काय फरक पडणार आहे? स्वतःच्या भविष्यासाठी दोन पैसे तरी सासवलती.
अरे नाम्या, वय तिकडे. आता काय घरच्या पोरींना कामाला पाठवायचं का? अरे आपली ताकद अजून संपली नाही. मरोज तर घरादाराला जगवायची हिंमत ठेवतो.
अहो बाबा, जॉब नुसता पैसा नाही देत, त्यामुळे माणूस बाहेर पडतो, दुनिया बघतो, त्याच्यावर वागायचं कसं, वावरायचं कसं याचं बळ मिळतं. काम नुसता पैसा नाही देत, त्यामुळे माणसाला ओळख मिळते.
अरे या सगळ्या नवीन नवीन गोष्टी मला नका सांगू.
ओळख कसली ओळख? आम्हा मुलींना बायकांना असते का हो स्वतःची ओळख? मुलींना बायकांना त्यांचा बाप, भाऊ, नवरा यांच्याच नावाने दुनिया ओळखते. मुलींना बायकांना त्यांच्या कामामुळे आणि शिक्षणामुळे कधी मिळणार ओळख?
बालपणामंदी बापाचं नाव, लगीन झाल्यावर पती हा देव, म्हातारपणामंदी पोरांचा भ्याव, असा जीवनी सेवा भाव.
शांता, ए शांता.
काय हो, काय झालं?
नाम्या.
हा बाबा.
निकिताला बोलो.
निकिता.
या पाहुणं, बस बस पोरी. हे बघा पाहुणं, ही माई लेक लय सुंदर आणि शांत आहे आणि आमच्या घरात तुम्हाला तर माहीतच आहे.
ठीक आहे, पसंत आहे आम्हाला पोरगी.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. मग आपण काय ते देण्या घेण्याचं बघून घेऊ आणि एखादा चांगला मुहूर्त पाहून यांचा भार उडून देऊ.
अहो पण इतकी घाई कशाला?
मी सांगितलं ना.
पण मी काय म्हणतो बाबा,
काहीच बोलू नको तू.
पण आई, मला इतके लवकर नाही करायचंय लग्न.
अगं पण बाबा जे करताय ते तुझ्या भल्यासाठीच करताय ना. चल.
ही माझी बहीण, आज तिचं लग्न ठरलं. तिला काहीतरी करायची इच्छा होती, आईबाबाचं नाव मोठं करायचं होतं. म्हणजे स्वप्न ही स्वप्नच राहतील का? माझ्या परीनं घरी समजायचा खूप प्रयत्न केला, पण माझी ताकद कुठेतरी कमी पडते. मोठा भाव मला लाज वाटते, त्यासाठी काही करू नाही शकलो. पण हा, मी इथं थांबणार नाही. नवरा मुलगा शिकलेला आहे, समजूतदार आहे, त्याला भेटून त्याला समजावून सांगतो. तो जर समजून घेणार असेल तर माझ्या बहिणीला 1-2 वर्ष काम करता येईल, स्वतःची ओळख निर्माण करता येईल. हा ठरला, माझ्या बहिणीला माझ्या साथीची गरज आहे, ती साथ मी तिला देणार.
भाऊ असावा तर असा. खरं सांगू का नागेश, आम्हाला ना आमच्या रक्षणाची जबाबदारी घेणारा भाऊ नकोय. आम्हाला साथ देणारा, कामं आणि जबाबदाऱ्या वाटून घेणारा आणि आमचे स्वप्न पूर्ण करण्यात साथ देणारा असा भाऊ पाहिजे. ये नाम्या को देखकर तो दिल खुश हो गया मेरा.
वाह क्या बात है. भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना,
बहना के अधिकारों को ना भुलाना, बहना के अधिकारों को ना भुलाना.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना.
आता या निकाला फोन केला. हॅलो, हा बोला ना पांडुभाऊ. काय कुठं? हा बरं बरं बरं, हा करतो मला नंतर फोन. पूजे, ए पूजे, इकडे
काय हो? आली. काय हो, काय झालं?
आपली पोर कुठे?
पोर तर सकाळीच कॉलेजला गेली.
मला त्या पांडुभाऊ जवळच फोन आलता.
काय सांगत होते?
ते मला म्हणून का आपली पोर एका पोराबरोबर स्टँडवर आहे.
काय म्हणता?
मग थांब येऊ दे तिला, तिला विचारतो कुठे नेमकी गेली ती.
हा हा.
आली पाय तुझी पोर. काय का कुठे गेली होतीस?
कॉलेजला गेले होते बाबा.
मला त्या पांडुभाऊ जवळ फोन आलता.
कोण पांडू भाऊ?
तो खालचा आईचा मिस्त्री.
हा,
तो मला म्हणत का तू एका पोराबरोबर स्टँड होती म्हण.
अहो बाबा, मी कॉलेजला गेले होते आणि तो माझ्या कॉलेजचाच होता. आम्ही तिथे स्टँडवर बसची वाट बघत होतो.
काय ग, बाबा सांगतात ते खरंय का?
अगं आई, मी कॉलेजला गेले होते आणि माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी पण होत्या. मग पांडू काकाने दोनच जण कसे बघितले? त्यांना लांबचं कमी दिसतंय माहीत होतं, पण फक्त दोनच जण दिसतंय नव्हतं माहिती.
अय लय शहाणी झाली का? लय पुढं पुढं बोलून राहिली. ते काय नाही, आता 12वीला आहे ना, बोर्डाची परीक्षा झाली तर लगेच लग्न लावून टाकू.
पण बाबा, मला एवढ्या लवकर लग्न नाही करायचं, मला अजून शिकायचंय.
ते काय नाही, मी सांगितलं ना, करायचं म्हणजे करायचं लग्न.
हा, तुम्ही उद्या सदाशिव भाऊंना बोलून लग्न फिक्स करून टाकू.
पण आई, मला माझे स्वप्न पूर्ण करायचे अजून.
ते काय नाही, मी सांगितलं ना, करायचं म्हणजे करायचं लग्न. मी उद्या सदाशिव भाऊला फोन करतो आणि सांगतो का हिला लवकर लवकर लग्नाची मागणी घाला म्हणून.
हेच असतं का मुलींचं आयुष्य? त्यांची स्वप्न, इच्छा, त्याचं काय? कुणाला सांगायच्या? कुणाजवळ मांडला तर ते ऐकल्या जातील? मुलगी असणं हा आमचा गुन्हा आहे का? सांगा ना, यात आमची काय चूक? जर एखादी मुलगी एखाद्या मुलाशी बोलली तरी तिच्यावर संशय घेतला जातो का?
ओ, काय चाललंय तुमच्या डोक्यात एवढा विचार?
आता काय विचार चालणार आहे? आपल्या पोरीचं लग्न झालं, लग्नाला आता वर्ष दीड वर्ष झालं ना, आता तर काय आपण आजी बाबा होणार आहे. मला त्याचा किती आनंद आहे.
हो ना. अहो मग मी काय म्हणते, चला ना एखाद्या दिवशी पोरीकडे जाऊ.
एखाद्या दिवशीच का आला, उद्याकडे जाऊ ना. मला असे उद्या काही काम नाही, येऊ जाऊन उद्या.
हा हा, माझ्या भाकरी झाल्या, मी लागते तयारीला, पोरीला घेते शिदा पाणी बांधून.
बरं बरं, मी पोरीला गावातून काहीतरी खाऊ घेऊन येतो.
हा लवकर या.
ए पाणी आण ग.
अहो, मला माहेरी जायचं होतं.
हा जाऊ उद्या बरोबर, मला हजारो काम आहेत.
कुठे काम आहे?
तुला सांगितलं नाही का जाऊ उद्या बरोबर?
लग्न झाले तसे बघते कुठे कामाला जातात, घरीच तर असतात.
कुठं कामाला जातं म्हणजे तुला दिसत नाही का? दोन टायमाचं गिळायला भेटतं ना तेवढंच बस. आणि तुझ्या बापाने लग्न धोंडा पण नाही दिलाय. तुला जर जायचं असेल ना तुझं तुझा
सीमा, जाय बापू. कस काय दवाखान्यात घ्या तिला.
तुझा पैसा रे.
काय हो हे आपल्या पोरीवर वेळ आली?
अगं काळजी नको करू, आपल्या मुलीला काय नाही होणार.
अहो मला पोर सांगत होती की जावई बापू लय मारहाण करतात, पण मी तुम्हाला सांगितलंच नाही.
अगं वेडे, तुम्हाला आधी का नाही सांगितलं की जाय बाप्पा आपल्या मुलीचा छळ करतात म्हणून?
अहो मला वाटलं की नवरा बायकोंचे भांडणं होत राहतात, होईल काय सुधारणा. आणि तुम्हाला माहित आहे का, इतक्यात आपण आलो तेव्हा जावई बापूनीच पोरीला ढकलून दिलं.
अरे देवा, बघा मंडळी, मला वाटलं सुशिक्षित घरातला शिक्षित मुलगा आहे, मुलीला चांगले वागवतील, पण बघा आता कसा माझ्या मुलीचा छळ करतायत. म्हणून सांगतो मंडळी, मुलीचं लवकर आणि इच्छेविरुद्ध लग्न करू नका, नाहीतर तुम्हाला सुद्धा माझ्यासारखी पश्चाताप करायची वेळ येईल.
बस झालं आता हे सर्व सहन करायचं. लग्नाच्या आधी पण माझा आवाज दाबून ठेवला आणि लग्नानंतर पण. पण आता बस, मी पुन्हा माझं शिक्षण सुरू करणार. सरकारच्या सखी केंद्रातून मला मदत मिळणार आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सपोर्ट बी. पण सर्वात जादा मला ज्याची गरज आहे ती माझ्या स्वतःच्या साथीची आणि मनाच्या बळाची, आणि ते आहे माझ्या सोबतीला. मी आहे माझ्या सोबतीला.
मी पण आहे तुझ्या सोबतीला.
मी पण आहे तुझ्या सोबतीला.
बघितलं का नागेश, घरच्यांच्या एका चुकीच्या निर्णयामुळे आज त्या मुलीला किती त्रास व यातना सहन कराव्या लागत आहे.
हो, आणि त्या मुलीच्या इच्छेविरुद्ध लग्न करून दिल्यामुळे त्यांना सुद्धा आता पश्चाताप होतोय. शिक्षणाच्या अभावामुळे मुलींचं नुकसान होतं, पण त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाचं सुद्धा नुकसान होतं.
होणार आहे, पण हे त्यांना समजावणार तर कोण? इथं बघितलं का, समाजाच्या धाकाने आणि मुलीवर विश्वास न ठेवल्याने आईबापाने तिचं किती नुकसान केलं आहे ते. हीच असते का आपल्या समाजाने बनवलेली पितृसत्ता?
हो, हीच असते पितृसत्ता. स्त्रियांच्या शिक्षणात, रोजगारात आणि उज्ज्वल भविष्याच्या मार्गात येणारा सर्वात मोठा अडथळा.
आधीच गरिबी, त्यात डोंगरा एवढी सामाजिक बंधने. कसं होईल आमचा विकास? कशी होईल आमची प्रगती?
मुलींना तळहाताच्या फोडावानी जपतात, पण छोट्या छोट्या गोष्टींवरून संशय घेतात.
सांगितलं होतं लग्नानंतर मिळेल वही पेन, पण आता काढतील फक्त गोठ्यातलं शेण.
शाळेला जाताना छेडछाड झाली, घरी सांगितलं, शाळाच बंद झाली.
शेतात राब राब राबवतात, पण मात्र मजूरच्या वेळी हात आखडतात.
वंशाच्या दिव्याला पेट्रोल, गाडी, पैसा आणि मुलींनी फक्त घरी बसा.
महिनाभर माझ्या हातच्या भाकऱ्या तोडतात, मग त्या 5 दिवस कशा बाटतात?
का बरं असं? मुलीने जन्माला येणं हा तिचा गुन्हा आहे का?
अबला नहीं अब सबला है.
अबला नहीं अब सबला है.
बेटी बचाओ बेटी पढाओ.
बेटी बचाओ बेटी पढाओ.
मुलगी शिकली प्रगती झाली.
मुलगी शिकली प्रगती झाली.
अरे एवढ्या घोषणा देण्यापेक्षा आम्हाला जर सपोर्ट केला ना तर आम्ही पण पुढे जाऊ.
आपल्या माणसाने आपल्याला मागे न ठेवता माणूस म्हणून आधार आणि जीव लावला तर आपली पण प्रगतीच होईल.
एवढ्या जाहिराती लावून खर्च करण्यापेक्षा आम्हाला मिळणाऱ्या योजना जर चांगल्या राबवल्या तर आम्ही पण विकसित होऊ.
तुम्ही कशाला निराश होताय? आपण आहोत ना एकमेकींच्या सोबतीला. उठा ग.
तुम्हारा साथ मिलने से एहसासे कुव्वत आया है, नई दुनिया बनाने का जुनून फिर हम पे छाया है. कुछ तन्हा तन्हा में थी, कुछ तन्हाई तुम में थी, दोनों में थी लाचारी, दोनों थी थके हारी. इजहारे राज करने से घुटन को कुछ घटाया है, तुम्हारा साथ मिलने से एहसासे कुव्वत आया है, नई दुनिया बनाने का जुनून फिर हम पे छाया है.
आम्हा मुलींचे खूप स्वप्ने आहेत, पण ती स्वप्न खऱ्यात आणण्यासाठी आम्हाला आमच्या पालकांची, शिक्षकांची आणि गावकऱ्यांची, साऱ्या समाजाची साथ आणि सहकार्य पाहिजेले. आम्ही सर्वजण खूप मेहनत आणि जिद्दीने पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत. फक्त तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, साथ द्या. थांबून तुम्हाला काहीच करता नाही आलं, पण आमच्या मार्गात अडथळे तर नका आणू. आम्हाला आमचे नवीन मार्ग मिळवता येतील आणि संधी मिळवता येतील, कारण आम्ही तयार आहोत. आम्ही सावित्रीच्या लेकी आहोत. आम्ही या पितृसत्तेला हरवण्याचा हळूहळू प्रयत्न करत आहोत. फक्त या लढाईत आम्हाला तुमचा साथ पाहिजे. सांगा बरं, द्याल का तुम्ही तुमचा साथ आम्हाला?
हो, मी तर देणार. सोबत पितृसत्ता फक्त मुलींची, बायांची दुश्मन नाही, ती आम्हा मुलांना, पुरुषांना पण बंधनात अडकावून ठेवते. आम्हाला पण माणूस म्हणून जगू देत नाही. मी आहे तुमच्यासोबत.
वा नागेश, आम्हाला तुमची साथ पाहिजेले. हो हो, तुमची पण साथ पाहिजेले.
आणि सर्वांचीच पाहिजे.
इथे बसलेल्या प्रत्येकाची साथ पाहिजेले.
आम्ही प्रकाश बीजे रुजवीत चाललो, वाटा नव्या युगाच्या रुळवीत चाललो, रुळवीत चाललो. आम्ही प्रकाश बीजे काट्यावरून जाता मागे न पाय घेऊ, हसऱ्या कळ्या फुलांची स्वप्ने विणून घेऊ. ओसाड माड आम्ही फुलवीत चाललो, फुलवीत चाललो. आम्ही प्रकाश बीजे रुजवीत चाललो, वाटा नव्या युगाच्या रुळवीत चाललो, रुळवीत चाललो. आम्ही प्रकाश बीजे.